Sainath Rahane YouTube चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. डाळिंबविषयी अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरून टाकत असतो आणि शेतकऱ्यांना ती माहिती पोहोचवत असतो. असेच डाळिंब उत्पादक शेतकरी या ठिकाणी आज कंपनीच्या ऑफिसला भेट देण्यासाठी आलेले आहेत. विशेष करून यशस्वी डाळिंब बहार हे करत असताना माती परीक्षणाचं महत्त्व त्यांना माहीत आहे आणि म्हणून आपल्या कंपनीमध्ये माती परीक्षण करण्यासाठी या ठिकाणी हे शेतकरी बांधव आलेले आहेत. आणि विशेष करून खरं म्हणजे पिकअप नाईन्टी हा जो आपला काही प्रोडक्ट आहे, हा प्रोडक्ट त्यांनी दोन तीन वर्षापासून ते वापरत आहेत आणि त्याचे रिझल्ट त्यांना खूप छान आलेले आहेत. आणि म्हणून आपण प्रत्यक्ष त्यांनाच त्या प्रोडक्टचे रिझल्ट कसे वाटले ते आपण त्यांच्या तोंडून या ठिकाणी आपल्याला ऐकायचे आहे. तर मी शेतकरी बंधूंना विनंती करतो की आपलं पूर्ण नाव या ठिकाणी आपण सांगावं.
माझं नाव भवार सोमनाथ अर्जुन. पिकअप नाईन्टी हे तीन वर्षापासून वापरतो मी. अं, झाडाला माल भरपूर होता, त्याच्यामुळं झाड ट्रेसमध्ये पण गेलं होतं. पिकअप नाईन्टी सोडायला चालू केलं तेव्हापासून झाड जरा हिरवगार झालं, कलर, साईज, क्वालिटी भारी वाढत झाली.
बरं, किती झाडावरती लोड होता साधारण?
साधारण अडीचशे तीनशे फळ होते पहिल्याच वर्षाला पूर्ण.
अं, म्हणजे किती माल निघाला आपल्याला एका झाडावरती?
अं, काही झाडावर एक एक कॅरेट निघलं पहिल्याच वर्षी.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, पहिल्या वर्षाचा बहार म्हटलं की आठ किलो, सात किलो, दहा किलो एवढाच माल निघत असतो. पण यांनी अनावश्यक लोडिंग धरली तरी पण वीस किलोपर्यंतचा माल निघाला. अर्थात एवढा माल घेणं अं, हे थोडंसं चुकीचं आहे. झाडावरती अं, त्याचा स्ट्रेस जाणवतो, पण पिकअप नाईन्टी वापरल्यामुळे झाडावरती स्ट्रेस विशेष जाणवला नाही.
हां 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 नाही जाणवलं.
किती ऍप्लिकेशन केले आपण?
साईज पण झाली तीन.
किती दिवसाच्या अंतराने केले?
अं, दहा बारा दिवसाच्या अंतर.
दहा बारा दिवसाच्या अंतराने तीन ऍप्लिकेशन केले. आणि साईज कुठपर्यंत गेली होती साधारण?
साईज तीनशेपर्यंत गेली होती.
म्हणजे साधारणतः आपण पक-, पकडू पहिल्या वर्षाला की शंभर सव्वाशे पासून तर तीनशे ग्राम पर्यंत आपली साईज पण गेली.
तीनशेपर्यंत, हां हां शंभरपासून तर तीनशेपर्यंत.
कलर वगैरे कसा आला होता?
कलर एकदम लाल होता.
म्हणजे बऱ्याच डाळिंब उत्पादकांमध्ये काहींची कलरची पण समस्या असते, पण ती पण समस्या सुटली. अं, बरं, या प्रोडक्टवरती आपण समाधानी आहात का?
समाधानी आहोत ना.
हम्म.
चमक पण लय भारी होती.
बरं, आणि याची प्राइस जास्त वाटते का?
नाही नाही, क्वालिटीच्या मानाने नाही वाटत जास्त.
म्हणजे एक म्हणजे रिझल्ट चांगले आहेत आणि प्राइस पण योग्य आहेत. अशा प्रकारे हा प्रोडक्ट आहे. त्यांच्याबरोबर अजून एक शेतकरी आहेत, त्यांनी पण आपला प्रोडक्ट वापरलेला आहे, तर त्यांचं पण आपण पूर्ण नाव आणि ऍड्रेस घेऊ.
माझं नाव अशोक मरकड. मी तीन वर्षापासून पिकअप नाईन्टी हे वापरत आहे. तर कलर, शायनिंग आणि चकाकी हे चांगल्या प्रकारे येते व वजन वाढतं.
हा एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आपला हा, आणि याचं एकरी प्रमाण पाच लिटर आहे. आणि आपण किती ॲप्लिकेशन केले होते?
तीन केले होते.
तीन ॲप्लिकेशन त्यांनी पण केले होते. मला असं म्हणायचं आहे की समजा आपण इतर खतं वापरतो जसं की वॉटर सोल्युबल वगैरे, तर त्याच्यापेक्षा याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
रिझल्ट भारी.
आणि ॲप्लिकेशन दिल्यानंतर कितव्या दिवशी रिझल्ट आपल्याला दिसायला लागले?
एक आठ दिवसात.
एक आठ दिवसामध्ये साधारणतः आपल्याला रिझल्ट दिसायला सुरुवात होते.
हा हा
तर अशा प्रकारे हे जे शेतकरी बांधव आहेत तर आपलं रहाणे ॲग्रो बायोटेकचे रेग्युलरचे आपले कस्टमर झालेले आहेत. म्हणजे आपण कंपनीने एक काम केलंय की क्वालिटीशी आपण कॉम्प्रोमाइज करत नाहीये, की जेणेकरून शेतकरी मित्रांनी खर्चलेले जे काही पैसे आहेत त्याचा रिटर्न्स त्याला तसा मिळावा म्हणून आपण पिकअप नाईन्टी सारखे प्रोडक्ट शेतकऱ्यांना देतोय. बाकी दुसरे काही प्रोडक्ट वापरले आपण? दुसरं तुम्ही काही मायक्रोन्यूट्रन्स वगैरे असं काही वापरलं होतं का? नाही,
नाही, पिकअप नाही.
पिकअप नाईन्टी.
पिकअप नाईन्टीच त्यांनी ऑलरेडी वापरलेलं आहे. आता सर्व शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की आता जवळजवळ रहाणे ॲग्रोकडं भरपूर सारे प्रोडक्ट उपलब्ध आहेत, जसं की मायक्रोन्यूटनमध्ये या ठिकाणी कमांडो असेल, सोल्जर असेल किंवा बॅक्टेरियामध्ये nano P S B, nano K M B, bacter या बॅक्टेरिया पण आपण या ठिकाणी आता उपलब्ध केलेल्या आहेत. विशेष करून त्याचा जो काउंट म्हणतो तो आपण एकदम जपलेला आहे, एकदम स्टँडर्ड क्वालिटीमध्ये आपण त्या बनवतो आणि रिझनेबल रेटमध्ये शेतकऱ्यांना देतो. तर इथून पुढे जैविक शेती करत असताना या ठिकाणी आपल्याला बॅक्टेरियाचा पण वापर शेतकरी बंधूंनी करायला पाहिजे आणि नक्कीच करतायत बरेचसे. त्याचबरोबर तेल्यासाठी आपण हाय पॉवर असेल, तेल्या लॉक असेल, असे विविध प्रोडक्ट या ठिकाणी आपण दिलेले आहेत. तर त्याचे पण चांगले रिझल्ट आहेत, त्याचे पण तुम्ही वापरायला काही हरकत नाहीये. आणि विशेष करून पिकअप नाईन्टी हा जो प्रोडक्ट आहे हा नुसता डाळिंबापुरता मर्यादित न राहता आज द्राक्षामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्षामध्ये याचा वापर होतोय, सीताफळामध्ये याचा वापर होतोय, पेरूमध्ये याचा वापर होतोय. तर तुमच्याकडेही जी काही फळपिके असतील किंवा भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो सारखी पिकं असतील तर हा प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरायला पाहिजे. याची किंमत साडेबाराशे प्लस ट्रान्सपोर्ट खर्च जो काही थोडा बहुत आहे, तर ऑल ओव्हर जे काही डीलर आहे हे सर्वांक एकच प्राइस आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठूनही खरेदी केला तरी तुम्हाला त्याच रिझनेबल रेटने तुम्हाला मिळणार आहे. तर तुमच्या उत्पादनामध्ये जर तुम्हाला कमी पैशामध्ये वाढ करायची असेल तर रहाणे ॲग्रोचे दर्जेदार प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा. स्क्रीनवर या ठिकाणी आमचा हेल्पलाईन नंबर दिसत आहे, याच्यावरती कॉल करून तुम्ही ऑल महाराष्ट्र या ठिकाणी आमचे प्रोडक्ट मागवू शकता. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून या ठिकाणी तुमच्यापर्यंत हा माल तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आम्ही शेवटपर्यंत तुमच्यापर्यंत पार्सल मिळेपर्यंत आमची टीम तुमची काळजी घेत असते, त्यामुळे बिनधास्त कॉल करू शकता. ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही आम्हाला पैसे पाठवू शकता, जसं की गुगल पे असेल, फोन पे असेल किंवा R T G S, bank transfer, कुठल्याही माध्यमातून तुम्ही आम्हाला पैसे पण पाठवू शकता. डाळिंबाविषयी आणि भाजीपालाच्या व्यतिरिक्त अधिकाधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन दाबा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.